मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Musalgaon MIDCतील शेतकरी त्रस्त. केमिकल कंपन्यांमुळे शेतातील पिके जळतात, शेतकऱ्यांनी केले आंदोलन. मुसळगाव MIDCतील केमिकल कंपन्या सर्रासपणे केमिकल मोकळ्या जागेत सोडतात. यामुळे हे केमिकल शेतकरी बांधवांच्या विहिरीत उतरते. हे केमिकलयुक्त पाणी शेतीला दिल्यास पिके जळतात. यावर उपाय करावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी कामगार उपायुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची भेट रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री प्रकाश लोंढे यांनी भेट घेतली.
सिन्नर तालुक्यामध्ये औद्योगिक क्षेत्र झाले, त्याचं आम्ही स्वागत केलं. आम्ही हजारो एकर त्यांना जमिनी दिली, परंतु त्या जमिनीचा मोबदला पाहिजे तेवढा अजून आम्हाला मिळाला नाही. आमच्या स्थानिक भूमिपुत्राला रोजगार मिळाला नाही. त्याहीपेक्षा ज्या केमिकल तयार होतं त्या केमिकलची व्यवस्था व्यवस्थित नीट न लावल्यामुळं विहिरीला पाणी येण्यापासून तर पिण्याच्या पाण्याची सुद्धा जी व्यवस्था आहे ती बिघडलेली आहे. नुसते पिण्याची पाण्याची व्यवस्था बिघडली नाही, तर जे यंत्रणा आहे ती यंत्रणा न राबवल्यामुळं हवेतसुद्धा दुष्परिणाम झाला आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न सुद्धा धोक्यात निर्माण झाला आहे.
सरजी, हे संपूर्ण जे नागरिक आहेत हे मुसळगावचे आहेत आणि आपले जे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे सिन्नरचे आहेत, तरीसुद्धा या शेतकऱ्यांवर असं आंदोलन करण्याची वेळ आली, याबद्दल काय सांगाल?
आमदार, खासदार, मंत्री हे जनमानसातले असावेत आहेत, पण त्यांना जनमानसाच्या समाजासाठी लढण्याची तथागत जाग येऊन देऊ. सत्ताधारी विरोधक म्हणून मी आलो नाही, तर मी परत तथागताच्या प्रार्थना करेल का बाबांनो, तुम्ही नगरसेवक असाल, आमदार असाल, खासदार असाल, मंत्री असाल, जिल्हा परिषद सदस्य असाल, अरे बाबांनो, तुम्हाला या जनतेचे इलेक्शन संपलं म्हणजे संपलं नाही, तर तुम्हाला या जनतेची नाळ दाबून ठेवा, हेच तुम्हाला कामं येणार आहे. हे आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद हे क्षणिक आहे. हे युवाभावाच्या प्रश्नासाठी तुम्ही पक्ष संघटना सोडून बाजूला उठा आणि यांना न्याय द्यायचा प्रयत्न करा, अशी मी आवाहन करतो.
हा प्रश्न एवढ्या मोठ्या स्वरूपात आहे, शेतकऱ्यांच्या संपूर्ण जमिनी नापीक होत आहेत. आपण काही स्थानिक म्हणजे नागरिकांना घेऊन तिथले जे सभा आमदार वगैरे आहेत त्यांना कोणाला भेटलेत का तिथं जाऊन आपण?
आत्ताच माझ्या माहितीप्रमाणे 8-10 कंपन्यांचा मुद्दा होता, त्यांनी क्लोजर रिपोर्ट जरी दिला असेल, परंतु शेवटी जनरेटर लावून वगैरे कंपन्या सुरू करा. पण मी परत एकदा सांगतो की यांचा उद्देश कंपन्या बंद करण्याचा नाही, अजिबात नाही. परंतु आम्हाला मोबदला मिळावा, नापीक होणाऱ्या जमिनी सुपीक कशा होतील, हवेचं प्रदूषण कसं थांबेल आणि भूमिपुत्राला रोजगार कसा मिळेल, हा यांचा खरा मुद्दा आहे. कंपन्या बंद करणं हा मुद्दा नाही आहे. तेव्हा आम्ही न्याय मागणी करतोय आणि न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
रिपाईनी पाठिंबा दिला, मात्र राजाभाऊ तुमच्याकडे निवेदन येऊन गेले का बुवा असं भेटण्यासाठी वगैरे असं काही?
खासदार साहेब अजून आलेले नाहीत, त्यांच्या मातोश्रीचं निधन झाल्यामुळे, आणि संबंधित ठिकाणी आमदार साहेब येऊन गेलेले आहेत. त्यांनी प्रांत आणि तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मिटिंग पण लावली होती, पण त्यातून समाधानकारक असा तोडगा निघाला नाही. साहेब, त्यांनी आम्हाला मागच्या शुक्रवारी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला टँकरने पाणी देऊ, पण आजपर्यंत ते पाणी देऊ शकले नाही. 4 दिवस, 6 दिवस झाले. आज 11वा दिवस आहे उपोषणाचा. आज सणासुदीचे दिवस आहेत, गणपती रायांचं आगमन झालेलं आहे. आम्ही सगळे शेतकरी इथं बसलेलो आहोत. आमच्या लेकीबाळी आल्यात गौरी गणपतीच्या सणासाठी, तरी आम्हाला इथं बसावं लागत आहे. हे मोठी दुर्दैव आणि शोकांतिका आहे.
Thank you. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.